डॉक्टर अब्दुल कलाम यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी तामिळनाडूतील रामेश्वरम या गावात झाला. त्यांचं पूर्ण नाव अब्दुल फकीर जैनुलाबिदीन कलाम असं होतं. कलाम यांचं बालपण हालाकीचं गेलं. दोन वेळचं जेवणसुद्धा त्यांना मिळणं मुश्किल होतं. कलाम यांनी आपलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी घरोघरी वर्तमानपत्र वाटप करण्याचं काम केलं. रामनाथपुरममधून प्रारंभिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी एरोनॉटिकमध्ये अभियांत्रिकी शिक्षण पूर्ण केलं. अब्दुल कलाम यांना वैमानिक व्हायचं होतं, पण त्यांना होता आलं नाही. त्यानंतर त्यांनी इस्रोमध्ये आपली कारकीर्द पूर्ण केली. अब्दुल कलाम यांना भारताचा विकास पुरुष असंही म्हटलं जातं. भारताचे 11वे राष्ट्रपती म्हणून त्यांनी 5 वर्ष काम केलं. पद्मभूषण, पद्मविभूषण अशा अनेक पदव्या त्यांना मिळाल्या. विंग्ज ऑफ फायर आणि इतर काही त्यांची प्रेरणादायक पुस्तकं आहेत. अब्दुल कलाम यांचं 27 जुलै 2000.